जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बावीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. एस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की भारताचे सध्याचे लोकपाल कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अजय खानविलकर. अजय खानविलकर हे भारताचे सध्याचे लोकपाल आहेत. तर राहुल सिंह हे कोण आहेत? तर सी बी एस ईचे अध्यक्ष आहेत आणि आर व्ही सुब्रमण्यम हे जे आहेत हे नीती आयोगाचे सी ई ओ म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. आर व्ही सुब्रमण्यम नीती आयोग आणि राहुल सिंह कोण? सी बी एस ईचे अध्यक्ष आहेत आणि अजय खानविलकर कोण आहेत? सध्याचे लोकपाल आहेत. हे सुद्धा तुम्ही इथे लक्षात ठेवा. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. ऑल इंडिया रेडिओचे नवीन महानिर्देशक म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मौसमी चक्रवर्ती. मौसमी चक्रवर्ती यांची ऑल इंडिया रेडिओचे नवीन महानिर्देशक म्हणून निवड झाली आहे. तर सी पी राधाकृष्णन हे कोण आहेत? तर सी पी राधाकृष्णन नुकतेच तेलंगणाचे राज्यपाल म्हणून त्यांना निवडण्यात आलेलं आहे, तेलंगणाचे नवीन राज्यपाल. तसेच ते झारखंडचे सुद्धा राज्यपाल आहेत, हे आपण कालच बघितलं आहे. त्यानंतर एन के सहगल हे कोण आहेत? तर प्रसार भारती जे आहे, प्रसार भारती अंतर्गतच ऑल इंडिया रेडिओ आणि दूरदर्शन हे त्याचेच भाग आहेत आणि त्या अंतर्गत ते कार्य करतात. तर प्रसार भारतीचे जे अध्यक्ष आहेत ते आहेत एन के सहगल. प्रसार भारतीचे अध्यक्ष आहेत एन के सहगल, हे सुद्धा तुम्ही येथे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन बघूया. कोणत्या राज्याच्या पोलिसांनी digital platform Trineb app two zero हे सुरू केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याच्या पोलिसांनी digital platform Trineb app two zero हे सुरू केले आहे. तर जे अपराधी आहेत त्यांना अपराध करण्यापासून रोखण्यासाठी तसेच त्यांची ओळख पटण्यासाठी त्यांनी हे ॲप सुरू केले आहे.
प्रश्न क्रमांक तीन बघूया. जागतिक जलदिन हा केव्हा साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बावीस मार्च. बावीस मार्च रोजी जागतिक जलदिन हा साजरा केला जातो. याची जी सुरुवात आहे ती एकोणीसशे त्र्याण्णव पासून हा जल जागतिक जलदिन साजरा करतात. आणि दोन हजार चोवीस साठीचा विषय काय आहे तर शांततेसाठी पाणी म्हणजे वॉटर फॉर पीस अशी जागतिक जलदिन दोन हजार चोवीसची काय आहे थीम आहे, म्हणजेच विषय आहे. एकवीस मार्च रोजी जागतिक वन दिन साजरा केला जातो, जागतिक वन दिन. वीस मार्च रोजी जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो, हे सुद्धा इथे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. ग्रीड इंडिया कंपनीला मिनीरत्न दर्जा हा देण्यात आला आहे, तर या कंपनीचे अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, C R Narasimhan. C R Narasimhan हे जे आहेत हे ग्रीड इंडिया कंपनीचे अध्यक्ष आहेत आणि या कंपनीला मिनीरत्न असा दर्जा देण्यात आला आहे. तर बघा, भारत सरकारच्या विद्युत मंत्रालयाअंतर्गत पॉवर ट्रान्सफर करण्याचे काम ही ग्रीड इंडिया कंपनी करत असते. तीन प्रकारचे दर्जा कंपनीला दिल्या जातात. तर मिनीरत्नचा दर्जा कोणत्या कंपनीला दिला जातो? तर तीन वर्षामध्ये एकदा जर त्यांना तीस करोडचा फायदा झाला, तीन वर्षामध्ये तीस करोडचा जर फायदा झाला तर त्यांना मिनीरत्न असा दर्जा देण्यात येतो. तर सध्या मग मिनीरत्न कंपन्या किती आहेत? तर मिनीरत्नमध्ये दोन श्रेणी आहेत, श्रेणी एक आणि श्रेणी दोन. तर श्रेणी एकमध्ये सध्या अठ्ठावन्न न मिनीरत्न कंपन्या आहेत आणि श्रेणी दोनमध्ये एकूण अकरा मिनीरत्न कंपन्या आहेत. आलं लक्षात? तर नवरत्न कंपन्या ज्या आहेत, नवरत्न कंपनीला ज्या कंपनीला मिनीरत्न कंपनी म्हणून दर्जा मिळाला आहे त्या कंपनीला नवरत्न म्हणून दर्जा दिला जाऊ शकतो. तर एकूण नवरत्न कंपन्या किती आहेत मग? तर सोळा नवरत्न कंपन्या आहेत. मग पंधरावी आणि सोळावी कोणती आहे हे आपण इथे लक्षात ठेवा की इरकॉन ही जी आहे ही पंधरावी नवरत्न कंपनी आहे आणि राईट्स लिमिटेड ही काय आहे, सोळावी नवरत्न कंपनी आहे. त्यानंतर महारत्नचा दर्जा कोणाला दिला जातो? तर तीन वर्षामध्ये पाच हजार करोडचा फायदा ज्या कंपनीला झाला त्या कंपनीला महारत्न कंपनी म्हणून दर्जा देण्यात येतो. तर एकूण तेरा महारत्न कंपन्या आहेत. हा सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की महारत्न कंपन्या किती आहेत? तेरा. आणि नवीनच झालेली तेरावी महारत्न कंपनी कोणती आहे? तर ऑइल इंडिया लिमिटेड ही जी आहे हिला तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महारत्न कंपनी म्हणून दर्जा देण्यात आला आहे.
तर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या कंपनीला महारत्न कंपनीचा दर्जा देण्यात आला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ती आहे ऑइल इंडिया लिमिटेड. कळालं का? तर महारत्न आहेत तेरा, नवरत्न आहेत सोळा आणि मिनीरत्नामध्ये दोन श्रेणी आहेत, त्यामध्ये पहिल्या श्रेणीमध्ये अठ्ठावन्न आणि दुसऱ्या श्रेणीमध्ये अकरा कंपन्या आहेत. हे तुम्ही इथे लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. लोकशाहीचे तिसरे शिखर संमेलन कोठे पार पडले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया या ठिकाणी लोकशाहीचे तिसरे शिखर संमेलन हे पार पडले आहे. तर अठरा ते वीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान हे शिखर संमेलन पार पडले. दक्षिण कोरियाची राजधानी आहे सिलोन. या सिलोन ठिकाणी हे जे शिखर संमेलन आहे ते पार पडले आहे. म्हणजे दक्षिण कोरियाची राजधानी कोणती तर सिलोन, हे सुद्धा आपल्याला इथे लक्षात येईल. त्यानंतर विषय काय आहे या शिखर संमेलनाचा? तर भविष्यातील पिढ्यांसाठी लोकशाही, भविष्यातील पिढ्यांसाठी लोकशाही असा या शिखर संमेलनाचा काय आहे विषय आहे. आणि पहिले जे लोकशाहीसाठीचे शिखर संमेलन भरले होते ते कुठे भरले होते तर ते आहे अमेरिका या ठिकाणी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, तुम्हाला सरावासाठी असलेला प्रश्न. प्रश्न असा आहे की कोणाला तेहतीसावा सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस हा मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.